पाहूया आजच्या बातम्या. वादळी वाऱ्यामुळे अंतुर्ली व पातोंडी येथे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची श्रीराम दयाराम पाटील यांनी केली पाहणी. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली व पातोंडी येथे वादळ झाले होते. सदरच्या वादळामुळे सर्वसामान्य नागरिकांचे आणि शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. ह्या वादळामुळे मोठमोठे झाडे उन्मळून पडले. ह्या वादळामुळे शेतातील केळीच्या बागा पडल्या. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली परिसरात झालेल्या चक्रीवादळामुळे केळीसह अन्य वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अंतुर्ली व पातोंडी येथील नुकसानग्रस्त भागाची रावेर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांनी पाहणी केली व शेतकऱ्यांना धीर दिला. या प्रसंगी श्रीराम दयाराम पाटील यांच्यासह मापदाचे अध्यक्ष विनोदभाऊ तराळ, मुक्ताईनगर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दिनेश पाटील, माजी सभापती किशोरभाऊ चौधरी, राजेंद्र चौधरी, हरिभाऊ पाटील, अरविंद पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल संध्याकाळी वादळामुळे जवळजवळ जी केळी आहे ती केळी पूर्ण जमीन झालेली आहे.
पाहूया श्रीराम दयाराम पाटील व मापदाचे अध्यक्ष विनोदभाऊ तराळ यांनी काय प्रतिक्रिया दिली.
मागच्या आठ दहा वर्षापासून दरवर्षी या परिसरामध्ये शेतकरी खूप मेहनत घेऊन चांगल्या प्रकारची एक्सपोर्ट क्वालिटी केळी पिकवत असताना.
NATION महाराष्ट्र न्यूजसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
अ, आज रोजी अ, या रावे सुंदर पातोंडी अंतुर्ली शिवारामध्ये जे केळीचं नुकसान झालं, काल संध्याकाळी अ, रात्री सात साडेसातला जे वादळ आलं त्याच्यामध्ये नुकसान झालेलं केळीचं. सर्व केळी ही जवळजवळ हंड्रेड पर्सेंट सपाट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि त्याप्रमाणे अ, आम्ही कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना सुद्धा सांगितलं की लवकरात लवकर पंचनामे करून अ, विम्याचे सुद्धा पावडर चालू करण्याचा त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं ते ऑफलाईनसुद्धा आता ते पंचनामे करण्याच्या प्रयत्नात आहे, ते लवकर लवकर करतील अशी मी त्यांना हे केलेली आहे, सांगितलेलं आहे. आणि खरोखर म्हणजे हा जे शेतकऱ्यावरती खूप मोठं आसमानी संकट आलेलं आहे, तरी या संकटातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा मिळावा त्यासाठी शासनाने लवकरात लवकर कारवाई करून त्यांना भरपाई देण्याचा प्रयत्न करावा, मी अशी शासनाला विनंती करतो. आणि अ, पुढे शास शेतकऱ्यासोबत आपण उभं राहावं अशी माझी आणि आम्ही सर्व मंडळी आपल्यासोबत शेतकऱ्यासोबत आहेतच.